खरंच अगदी कापसाप्रमाणे मऊ मऊ असेच हे आप्पे बनतात आणि विशेष म्हणजे भरपूर जाळीदार हे डाळ तांदळाचे आप्पे तयार होतात. आप्पे बनवणं तसं खूप सोपं आहे, म्हणजे फार काही करावं लागत नाही, पण आदल्या दिवशीपासून थोडीशी तयारी ठेवावी लागते. आत्ता थंडीचे दिवस आहेत, यामुळे आप्प्यांचं जे पीठ आहे ते हवं तसं फर्मेंट होत नाही. म्हणूनच एक खास अशी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केली आहे की ज्यामुळे अगदी परफेक्ट हे बॅटर फर्मेंट होतं. मग ही ट्रिक तुम्ही ना अगदी डोसा किंवा इडलीच्या पिठासाठी वापरलीत की नाही तरी सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरेल. यासोबतच खमंग अशी चटणी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे जी आप्प्यांच्या सोबत अतिशय परफेक्ट जाते. जी काही चव लागते ना आप्पे आणि या चटणीची, मस्त कॉम्बिनेशन जमून येतं. सगळ्याच्या नाश्त्यासाठी बनवा किंवा मग शनिवार रविवारी आपल्याला नाश्ता आणि दुपारचं जेवण आपण बनवत नाही तर ब्रंच आपण बनवतो, तर ब्रंचसाठी सुद्धा तुम्ही हे आप्प्यांचा बेत आखू शकता. मस्त पोटभरीचे हे होतात. तर चला स्टेप बाय स्टेप मी सगळी recipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पटकन सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आप्प्यांच्या पिठासाठी लागणारं साहित्य कोणतं कोणतं लागणार आहे ते बघून घेऊ. तर आता इथे आपल्याला 3 प्रकारच्या डाळी लागणार आहेत. याचबरोबर तांदूळ मी इथे घेतलेला आहे. याचं प्रमाण आपण कसं घेतलेलं आहे ते एकदा बघू. तर हे बघा, इथे बरोबर 1 वाटी भरून मी पोहे घेतलेले आहेत. 1 वाटीच आपल्याला तांदूळ लागणार आहे. कोणतेही उकडीचे तांदूळ ज्याचा भात अतिशय मोकळा होतो असं तांदूळ घ्यायचंय. तुम्ही इथे इडलीचे तांदूळ किंवा रेशनचे तांदूळ घेतले तरी सुद्धा चालेल. 1/4 वाटी आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. 1/4 वाटी भरून इथं उडदाची डाळ घेतलेली आहे आणि याचबरोबर 1/4 वाटी भरून आपल्याला इथे हरभरा डाळ घ्यायची. हे तुमच्या लक्षात आलं. आता इथे आपल्याला 1 कप भरून पोहे सुद्धा लागणार आहेत. 1 वाटी भरून पोहे घेतले. आता छान फर्मेंट होण्यासाठी इथे अर्धा चमचा मेथीचे दाणे सुद्धा घ्यायचे आहेत. मेथी चांगली भिजली ना की अजिबात त्याचा कडवटपणा येत नाही. या उलट आपल्याला फर्मेंटेशनसाठी ना मेथीचे दाणे खूप फायदेशीर ठरतात. एक 4 ते 5 लोकांना पुरेल इतपत मी हे प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्हाला कमी लोकांसाठी घ्यायचं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही वाटी निवडू शकता. आता इथे सगळ्या डाळी तांदूळ मी आधी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. हे एका मोठ्या पातेल्यामध्ये ना आपल्याला एकत्र करून घ्यायचं. आधी मी फक्त डाळ आणि तांदूळ 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण मेथीचे दाणे आणि पोहे धुवून घेऊयात. तर तसं तर सगळं साहित्य आपल्याला एकत्रच धुवायचं आहे, पण पोहे लगेचच भिजले जातात, उगीच त्याचा गिजगा व्हायला नको धुत असतानाच, म्हणून आपण पोहे शेवटी धुणार आहोत. लक्षात घ्या, आपल्याला डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्याला हे भिजत घालायचे आहे.
तसं तर डाळी आणि तांदूळ लगेच भिजले जातात, पण आपण यामध्ये हरभरा डाळ घेतलेली आहे. हे भिजण्यासाठी मात्र आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो. डाळ आणि तांदूळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये घालूयात आता मेथीचे दाणे आणि याचबरोबर पोहे सुद्धा घालायचे आहेत. आता हे पुन्हा आपण पोहे घातलेले आहेत, हे पोहे सुद्धा धुवून घ्यायचे आहेत. हवं असेल तर पोहे तुम्ही वेगळे एकदा धुवून घेऊ शकता, पण मी यामध्येच सगळं साहित्य एकजीव व्यवस्थित होईल म्हणून मग एकदा या डाळी आणि तांदळासोबतच पोहे सुद्धा धुवून घेणार आहे. पोहे एकदा धुतले तरी सुद्धा चालू शकतं. आता डाळ आणि तांदूळ सगळे स्वच्छ धुवून झालेले आहेत. यामध्ये भरपूर पाणी घालायचं. कमीत कमी 5 ते 6 तासांसाठी डाळ तांदूळ चांगले आपल्याला भिजवून घ्यायचे. तर बरोबर 6 तासांनंतर इथे डाळ आणि तांदूळ सोबत पोहे सुद्धा चांगलेच फुलले गेलेले आहेत. एकदा फक्त हरभऱ्याची डाळ आहे ती थोडीशी अशी नखाने तोडून पाहायची, अगदी सहज तुटली गेली तर समजून घ्यायचं की व्यवस्थित भिजलेलं आहे. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यासाठी मिक्सरचा जो मोठं जार आहे ते मी इथं घेतलेलं आहे आणि आता झाऱ्यानेच पाणी निथळून आपल्याला डाळ तांदूळ चांगले वाटून घ्यायचे आहेत. वाटून घेत असताना खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आणि दुसऱ्या पाण्याचा सुद्धा आपल्याला वापर करायचा नाही. जे डाळ आणि तांदूळ भिजण्यासाठी पाणी आपण घेतलं होतं हेच आपल्याला लागेल तसं वापरायचं आहे. तर बघा, लागेल तसं अगदी पाव वाटी भरून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता अगदी स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता मस्त स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. हलकंसं रवाळ असेल ना तरी सुद्धा चालू शकतं बरं का, पण अगदीच खूप जाड जाड याच्यामध्ये डाळीचे किंवा तांदळाचे कण नकोत. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपण फर्मेंट करणार आहोत त्याच भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तिथे तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप अगदी रनी पातळ असं नाहीये किंवा खूप असं दाटसर सुद्धा नाहीये. 3 ते 4 बॅचमध्ये अगदी थोड्याशा पाण्यामध्ये मी सगळे डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आता सगळे डाळ तांदूळ एकसारखे असे मिक्स व्हायला हवे म्हणूनच हाताने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर साधारण अर्धा ते 1 मिनिटांसाठीच हे अशा पद्धतीने मिक्स करत राहा किंवा थोडंसं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये आपल्या हाताची उष्णता यामध्ये जाते आणि हलकेसे बबल सुद्धा निर्माण होतात आणि यामुळे फर्मेंटेशनला सुद्धा फायदा होतो. तुमच्याकडे अवन असेल तर 180 डिग्रीवरती साधारण 3-4 मिनिटांसाठी आपल्याला अवन प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्ही हे जे बॅटर आहे ते झाकून ठेवू शकता. अगदी 10 तासांमध्ये सुद्धा हे बॅटर अगदी परफेक्ट असं फर्मेंट होतं. पण तुमच्याकडे अवन नसेल, खूप थंडी आहे, मग अशा वेळेस फर्मेंटेशन कसं करायचं, तर याचीच एक खास आणि सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम चालू करायची आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली. आता यावरती ना एक मोठं पातेलं आपल्याला ठेवायचं आहे. या पातेल्यावरती झाकण ठेवायचं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला अजिबात काहीही घालायचं नाही. इथे मी यावरती झाकण ठेवलं. कडकडीत पातेलं गरम आपल्याला करून घ्यायचं आहे. साधारण 3-4 मिनिटांमध्ये छान गरम होतं. 3 ते 4 मिनिटांसाठी पातेलं चांगलं कडकडीत गरम झालं की ते आपल्याला खाली उतरवून घ्यायचं आहे आणि एखाद्या सुती कापडावरती, नॅपकिनवरती हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता होतं काय ते बघा.
यावरचं झाकण अधेमध्ये गरम करत असताना अजिबात ओपन करायचं नाही. आतमध्ये भरपूर उष्णता निर्माण झालेली असते आणि यावरतीच पटकन आपलं जे फर्मेंटेशनचं भांडं आहे ते ठेवायचंय, यावरती झाकण ठेवायचं. लक्षात घ्या की ही कृती आपल्याला पटकन करायची आहे. आतमध्ये जे बॅटरचं भांडं आहे त्यावरती सुद्धा झाकण ठेवायचंय आणि या मोठ्या पातेल्यावरती सुद्धा गरमागरम झाकण ठेवून द्यायचं. पटकन यावरती एखादं नॅपकिन किंवा ज्यामध्ये ऊब जास्त आहे असं कापड यावरती घालायचं आहे की ज्यामुळे जी आतमधली हीट आहे ती मेंटेन राहील, पटकन भांडं थंड होणार नाही आणि फर्मेंटेशन सुद्धा पटकन होऊन जाईल. तर इथे खूप थंडीचे दिवस आहेत तरी सुद्धा 12 ते 13 तासांमध्येच पीठ अगदी परफेक्ट फर्मेंट झालंय. तुम्ही इथे बघू शकता अगदी झाकणातून हे पीठ बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आपलं हे अप्प्यांचं पीठ अगदी परफेक्ट फर्मेंट झालंय. तर आपण चांगलं कडकडीत पातेलं गरम करून घेतलं होतं, यामुळे ऊब आतमध्ये मेंटेन राहिली आणि यामुळेच आपलं पीठ अगदी परफेक्ट असं फर्मेंट झालेलं आहे. आप्पे करण्याआधी आपण चटणी तयार करून घेऊ. तर यासाठी पॅन इथं मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये अगदी 1 ते 2 चमचेच आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालूयात एक मध्यम आकाराचा कांदा आणि हा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा हलकासा सॉफ्ट झाला. यामध्ये आता घालायचा आहे आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, भरपूर यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची, म्हणजे ही काढून टाकली जात नाही आणि याचा गुणधर्म जे आहेत कढीपत्त्याचे ते आपल्या शरीराला मिळतात. याचबरोबर अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेत किंवा सुक्या खोबऱ्याचे काप तुम्ही इथे घेतलेत तरी सुद्धा चालू शकतं. आता साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती हे सगळं साहित्य आधी आपण परतून घेऊ. हे सगळे ओले पदार्थ 3-4 मिनिटांसाठी परतून झाले की मग यामध्ये घालायचं आहे एक छोटी वाटी भरून शेंगदाणे. आता सगळ्या साहित्यांसोबत शेंगदाणे सुद्धा आपल्याला चांगले साल हलकीशी तडकेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. सगळं साहित्य चांगलं भाजत आलं की यामध्ये चमचा 2 चमचे डाळवं घालायचं. यामधलं कुठलंही एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल तुम्ही स्किप करू शकता. तुमच्याकडे डाळवं नसेल तर याऐवजी आपण इथे शेंगदाणे वापरलेलेच आहेत किंवा कांदा तुम्हाला यामध्ये घालायचा नसेल तर तुम्ही तो सुद्धा स्किप करू शकता. शेंगदाण्याऐवजी डाळवा घ्या किंवा मग साल काढून तुम्ही फुटाणे सुद्धा घेऊ शकता. तर असे व्हेरिएशन्स वेगवेगळे चटणीसाठी तुम्ही देऊ शकता. तिथे सगळं साहित्य चांगलं भाजून झालं की गॅसची फ्लेम इथं मी बंद केलेली आहे. आता यामध्ये ना छान फ्लेवर येण्यासाठी पुदिन्याची पानं घातलेली आहेत. पुदिन्याची पानं जरी नसतील ना तरी सुद्धा अगदी स्वादिष्ट अशी चटणी तयार होते, पण यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची. आता गॅसची फ्लेम बंद आहे. बंद फ्लेमवरतीच थोडा वेळ आपण कोथिंबीर आणि ही पुदिन्याची पानं हलकीशी सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊ आणि यानंतर हे सगळं साहित्य चांगलं थंड होण्याची वाट पाहू. चटणीसाठी लागणारं सगळं साहित्य चांगलंच थंड झालं की यानंतर एखाद्या मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे चटणी तुम्हाला किती पातळ ठेवायची आहे, किती दाटसर ठेवायची आहे यानुसार पाणी तुम्ही घालू शकता. फक्त सुरुवातीला लगेच पाणी घालू नका, थोडीशी आधी चटणी थोडीशी बारीक करून घ्या आणि मग लागेल तसं यामध्ये पाणी आणि मीठ घालून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता हलकीशी जाडसर तरी सुद्धा अगदी एक संथ अशी चटणी इथे तयार झालेली आहे. चटणी अशी एकदा तयार करून ठेवली की हवं तेव्हा तुम्ही यावरती तडका घालू शकता आणि सर्व करू शकता. तडक्यासाठी पळीभर तेल गरम करून घेतलं, यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि सोबतच अर्धा चमचा उडदाची डाळ घातली. ह्या डाळी थोड्याशा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्यात. अर्धा अर्धा टीस्पून यामध्ये जिरं आणि मोहरी घालायची. पाव चमचा हिंग घातलं आणि यासोबत 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालून थोडीशी ही फोडणी परतून घ्यायची. आता यामध्ये कमी तिखट असणाऱ्या लाल मिरच्यांचे तुकडे घेतले, हे सुद्धा चांगले आपल्याला परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे आणि ही तयार झालेली फोडणी आपल्याला लगेचच या चटणीमध्ये ओतून घ्यायची आहे. तोंडाला चव देणारी आणि परफेक्ट अप्प्यांसोबत चविष्ट लागणारी अशी चटणी आपली इथे तयार झालेली आहे. चटणी आपली तयार झाली, आता आप्पे बनवायला घेऊ. तर यासाठी आप्प्याच्या बॅटरमध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा चांगला बारीक चिरून घेतलेला आहे, हा घालायचा आहे. यामध्ये भरपूर कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आहे. हवं असतील तर इतर भाज्या तुम्ही सुद्धा यामध्ये घालू शकता. टोमॅटो बारीक चिरून घाला किंवा मग गाजर किसून घाला. याचबरोबर अगदी अर्धा चमचा मी इथे जिरं सुद्धा घातलाय. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आणि सगळं साहित्य एकजीव मिक्स करून घ्यायचं. आप्पे बनवण्यासाठी बॅटर रेडी आहे. पटकन आप्पे बनवायला घेऊयात. इथे आप्पे बनवण्यासाठी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपण जेव्हा रव्याचे आप्पे बनवतो ना त्यावेळेस गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम ठेवली तरी सुद्धा चालते, पण आता मात्र गॅसची फ्लेम आपल्याला कटाक्षाने लो ठेवायची. पण जो शेगडीचा मोठा बर्नर असतो ना त्या मोठ्या बर्नरवरती ठेवायची, म्हणजे मग फ्लेम अगदी शेवटपर्यंतच जाते. आता आप्प्यांच्या प्रत्येक एका पात्रामध्ये ना थेंब थेंबभर तेल घालायचं आहे. तसं तर हा नॉनस्टिक आहे पण तरी सुद्धा मी इथं तेल घातलेलं आहे आणि एक एक चमचा आपल्याला बॅटर यामध्ये घालायचा आहे. खूप जास्त सुद्धा बॅटर घालू नका. बॅटर आप्प्यांमध्ये घालून झालं की लगेचच आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. लक्षात घ्या, आपण मोठ्या बर्नरवरती ठेवलंय आणि गॅसची फ्लेम संपूर्णपणे लो ठेवलेली आहे. आता साधारण 1 ते 1.5 मिनिटांसाठी हे आप्पे होऊ द्यायचे. थोडेसे असे साईडने असा रंग धरलेला आहे असं वाटायला लागलं की लगेचच यावरती आपण पुन्हा थेंब थेंबभर तेल घालणार आहोत. तर आप्पे उलटण्याआधी तेल घालण्यापेक्षा ना आधी उलटायच्या आधीच असं तेल घालून घेतलं किंवा आप्पे पटकन असे पलटी होतात आणि वरच्या बाजूने सुद्धा छान रंग येतो. आप्पे भाजून घेत असताना एक टीप नेहमी लक्षात ठेवा, ती कोणती? तर बघा, जेव्हा आपण यावरती झाकण ठेवतो, लो फ्लेम करून कमीत कमी 1 ते 1.5 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचं.
कडा थोड्याशा गोल्डन वाटायला लागल्या आणि जे बॅटर आहे ना ते पूर्णपणे असं वरून कोरडं वाटायला लागलं तेव्हाच आप्पे पलटी करून घ्यायचे. जर आतमधलं बॅटर तसंच ओलसर असेल तर मात्र आप्पे जे आहेत ते असे गोल गरगरीत होत नाहीत आणि जेव्हा आपण पलटी करतो ना त्यावेळेस आप्प्यांमधलं जे बॅटर आहे ते खाली पडलं जातं, आप्पे जे आहेत ते आकार व्यवस्थित धरत नाहीत. यामुळे आप्प्यांच्या वरचं जे बॅटर आहे ते बऱ्यापैकी कोरडं होऊ द्यायचं. बघा यावरती आपण तेल घातलं होतं, यामुळे पटापट आप्पे मला पलटी करता आले आणि प्रत्येक एक आप्पे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता बऱ्याचदा असं होतं की कडेचे जे आप्पे आहेत ते व्यवस्थित भाजले जात नाही, थोडेसे कच्चे वाटतात. मग अशा वेळेस मध्यभागी चांगली फ्लेम लागते. हे आप्पे उचलून तुम्ही मधले जे पात्र आहे त्यामध्ये ठेवू शकता आणि याला रंग येईपर्यंत चांगले भाजून घेऊ शकता. तर याच पद्धतीने सगळे आप्पे मी इथे तयार करून घेतलेले आहेत. सगळे आप्पे अगदी परफेक्ट झालेले आहेत, रंग सुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे की डाळ तांदळाचे आप्पे चवीला कमाल लागतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की आप्पे बनवून पहा, मस्त जाळीदार होतात. आणि याचबरोबर या जे आपण बॅटर बनवलं त्याचे तुम्हाला इडली बनवायचे असतील किंवा डोसे बनवायचे असेल तर तसं सुद्धा तुम्ही बनवू शकता. कितीही आप्पे तुम्ही दाबून घेतले तरी पुन्हा ते तसेच फ्लफी होतात, मस्त मऊसूत होतात, वरून आतमधून अतिशय जाळीदार होतात, तोंडात टाकताच मस्त मऊसूत लागतात आणि असे आप्पे तुम्ही नक्की ट्राय करायला हवेत. आशा करते की आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला like जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.